नमस्कार मंडळी, पाककृती with Pallavi आपलं स्वागत आहे. काही दिवसातच बाप्पाचं आगमन होईल. बाप्पाला रोजला गोडाचा नैवेद्य दाखवावा लागतो. अशा वेळी आपण ही लापशी खीर बनवू शकतो. लापशी लवकर आणि मऊसूत शिजण्यासाठी मी इथे कुकरमध्येच तिला बनवत आहे. त्यासाठी मी एका कुकरमध्ये दोन चमचे साजूक तूप घेतलं आहे. तूप छान गरम झालं की त्यामध्ये पाच ते सहा बदामाचे काप टाकले आहेत. आपल्याला आता हे बदामाचे काप छान असे ह्याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. थोडेसे परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मी इथे पाच ते सहा काजूचे काप टाकले आहेत आणि ते सुद्धा छान असे खरपूस होईपर्यंत आपल्याला हा तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी थोडीफार जरी आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले काजू बदाम भाजून झाल्यानंतर मी यामध्ये थोडेसे सुक्या खोबऱ्याचे काप घेतले आहेत आणि ते सुद्धा छान असे खरपूस या तुपामध्ये भाजून घेतले आहेत. त्यानंतर मी त्याच तुपामध्ये एक छोटी वाटी लापशी घेतली आहे. साधारण पाव कपपेक्षा थोडीशी जास्त असेल ही लापशी. आणि आपल्याला ही लापशी मंद आचेवरती दोन ते तीन मिनिटं छान अशी तुपामध्ये भाजून घ्यायची आहे. लापशी तुपामध्ये भाजली की छान फुलते, त्यामुळे ती व्यवस्थित शिजली जाते. साधारण दोन मिनिटांनंतर ही बघा आपली लापशी छान अशी फुलली आहे, तिचा रंग बदलला आहे. पण मी अजून एखाद मिनिट याला परतून घेतलं जेणेकरून अशी छान खरपूस अशी झाली आहे. बरोबर तीन मिनिटं मी ही लापशी छान अशी खरपूस भाजून घेतली आहे. त्यानंतर मी ज्या वाटीने लापशी घेतली होती त्याच वाटीने चार वाटी पाणी आपल्याला या लापशीमध्ये टाकायचं आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. या प्रमाणातच आपल्याला ही लापशी शिजवायची आहे जेणेकरून ती छान अशी शिजली जाते. त्यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाहीये, नाहीतर तिचा लगदा होईल. त्यामध्ये एकदा मी पळी फिरवून घेतली आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे मध्यम आचेवरती चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि कुकर थंड करून घ्यायचा आहे. गरम गरम कुकर उघडायचा नाही आहे. बघा इथे आपली लापशी छान अशी शिजून आली आहे. अगदी व्यवस्थित शिजली आहे, खूप जास्त पण शिजली नाही आणि कच्ची सुद्धा नाही आहे इथेही. यानंतर आपण आता गॅस मी बंद केला होता, तो आता मी गॅस चालू करतेय आणि यामध्ये ज्या वाटीने मी लापशी घेतली होती त्याच वाटीने मी इथे एक वाटी साखर घेतली आहे. तुम्ही गूळ सुद्धा घेऊ शकता. आता इथे तुम्ही गोडाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण एक वाटी साखर हे प्रमाण योग्य वाटतं मला, अगदी व्यवस्थित गोड होते. साखर छान मिक्स करून घ्यायची आहे. साखर मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी दीड वाटी कोमट दूध टाकलं आहे.
इथे दुधाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मी दीड वाटी दूध टाकलं आहे, कारण मला ही लापशी थोडी पातळ करायची होती, त्यामुळे मी ती दीड वाटी घेतलं. तुम्ही एक वाटी टाकलं तरीही चालेल किंवा यापेक्षा जास्त टाकलं तरीही चालेल. त्यानंतर याच्यामध्ये जे आपण ड्रायफ्रुट्स आणि खोबरं भाजून घेतलं होतं ते टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे हे. आणि आता आपल्याला दूध टाकल्यानंतर ही लापशी मध्यम आचेवरती साधारण दीड ते दोन मिनिटं छान अशी उकळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून यामध्ये दूध आणि लापशी छान एकजीव होऊन जाईल. साधारण दीड ते दोन मिनिटांनंतर ह्यामधलं दूध थोडंसं आटलं आहे. मला ही kheer पातळसरच हवी होती म्हणून मी यापेक्षा जास्त घट्ट करणार नाही आहे. बघा, पातळसरच ठेवली आहे आणि ही लापशी kheer जशी जशी थंड होईल तशी तशी ही घट्ट होत जाते, म्हणून मी इथे थोडंफार पातळच ठेवली आहे. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये थोडीशी वेलची पूड घालायची आहे. गरमागरम आपली लापशी kheer तयार आहे. खूप सोपी आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.